नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रात्री बऱ्याच काही भागामध्ये चांगलाच अतिवृष्टी पाऊस होण्याची शक्यता ही दाट वर्तवण्यात आली आहे. आज दिनांक 13 जून 2024 रोजी आज रात्री मध्यरात्री 12-1च्या दरम्यान बहुतांश भागात आज चांगलाच मुसळधार पाऊस बरसणार आहे. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया की कोणत्या कोणत्या भागात हा पाऊस बरसेल आणि कोणत्या कोणत्या भागात उडे पण एक होईल असा पण अंदाज हवामान विभागाने तसेच हवामान तज्ज्ञ पंजाब डक साहेब यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्कीच करा असल्याचे माहितीपूर्ण पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आपण या छायाचित्रामध्ये बघू शकतात की हा एक आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा नकाशा आहे आणि त्याच्यामध्ये काही जिल्हे वर्तवण्यात आलेले आहेत. त्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक जिल्हावाईज अंदाज जाणून घेऊया आज रात्रीचा कसा कसा अंदाज आहे तो. तत्पूर्वी आपण मित्रांनो नाशिकपासून सुरुवात करूया. नाशिकमध्ये इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, परत मित्रांनो वैजापूर, मालेगाव या भागामध्ये आज रात्री 12-1च्या दरम्यान काही बऱ्याच भागात पाऊस पडण्याची शक्यता दाट आहे. त्याच्यापैकी छत्रपती संभाजीनगरमधील मित्रांनो छत्रपती संभाजीनगर विभागामधील गंगापूर, अहमदाबाद, जालना, पैठण या भागामध्ये पण सिल्लोड, कन्नड, माहोरा या भागामध्ये आज चांगलाच पाऊस बरसण्याची शक्यता दाट आहे आणि आज काही ठिकाणी तर 10-11च्या दरम्यान पण हा पाऊस बरसायला सुरुवात होईल. त्याचबरोबर मित्रांनो जुन्नर, आपण इकडे आता विदर्भातले थोडक्यात जाणून घ्या मित्रांनो. विदर्भामध्ये अमरावती, परत मित्रांनो अकोला, परत मित्रांनो नागपूरमध्ये पण मित्रांनो आज बहुतांश बऱ्याच भागामध्ये आज उमरखेडा, कोंढाली अशा बऱ्याच वर्धा या भागामध्ये पण आज पावसाची दाट शक्यता आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो विचार केला असता एक मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, महाराष्ट्राच्या उत्तरेल भागात तर मित्रांनो काही बीडच्या आणि अहमदनगर नगर या भागामध्ये पण आज मध्यरात्री तसेच उद्या आणि 2 ते 3 दिवस थोडे पावसाची विश्रांती घेऊन अहमदनगर आणि बीडच्या भागात पण पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर पुणे, सातारा, सोलापूर, लातूर, सांगली या भागामध्ये पण मित्रांनो आज आपण स्क्रीनवरती बघू शकतात की पूर्णतः ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरणाचा अर्थ की तिथे पण आज पाऊस आहे. रत्नागिरी, सातारा, परत मित्रांनो सोलापूर, सोलापूरच्या पंढरपूर, कडाष्टी या भागामध्ये पण बहुतांश बऱ्याच भागामध्ये आज पाऊस आहे मित्रांनो. आणि विचार केला असता तर मित्रांनो पुणेचा विचार केला असता तर पुणेमध्ये आज थोडक्यात थोडी उघडझाप पण तिथे राहू शकते. आणि एकंदरीत संपूर्ण हवामानाचा आढावा बघितला असता तर मित्रांनो एकंदरीत 2 ते 3 दिवस पुढील हवामान थोडक्यात कोरडं राहील, परंतु आज रात्री मात्र नक्कीच बहुतांश भागात हा पाऊस आहे आणि 2 ते 3 दिवस पावसाची विश्रांती घेऊन 14-15च्या नंतर परत 16-17 जूनपासून परत पाऊस रेग्युलर पडण्यास सुरुवात होईल मित्रांनो. आणि बरेचशा हवामान तज्ज्ञांचं म्हणणं होतं की हा पाऊस मान्सून पूर्व होता, तर मित्रांनो असं काहीच नाही, हा पाऊस जो आहे की मान्सूनचाच होता, परंतु मान्सून पण काही काळ असतो पाऊस त्याचा पण जाऊ शकतो मित्रांनो. तर हाच होता मित्रांनो एक संपूर्ण एकंदरीत आढावा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि पुढील असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल Yogesh Pable 2.0 subscribe नक्की करा. धन्यवाद.